Say no! No drugs! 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 Say no!
आज ऑपरेशन थंडर अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल सर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र हा संपूर्ण नशामुक्ती झाला पाहिजे आणि माननीय पोलीस आयुक्त सर यांनी जे ऑपरेशन थंडर मागील 6 महिन्यापासून आपण इथे राबवत आहोत, त्याची दखल महाराष्ट्र पातळीवर घेऊन महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांच्या आदेशान्वये 13 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात ऑपरेशन थंडर नशामुक्ती अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. त्यामधलाच एक आजचा आपण सायकलिंग आयोजित केलेली होती, त्यानंतर प्रभात फेरी काढलेली होती, वॉकिंग आयोजित केलेली आहे, जेणेकरून समाज जागृती झाली पाहिजे आणि नशामुक्ती समाज झाला पाहिजे. त्याकरिता याच्यामध्ये सर्व जनतेचा सहभाग होणं खूप महत्त्वाचं आहे. पोलीस आपलं काम करत असतो, परंतु जनतेने जोपर्यंत त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणार नाही तोपर्यंत या कार्याला यश प्राप्त होणार नाही. आज आपल्या हुडकेश्वर परिसरातील ज्येष्ठ नागरिक मंच, इतर प्रतिष्ठित नागरिक यांनी सर्वांनी भरभरून साथ दिलेली आहे आणि त्याकरिता मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि ऑपरेशन थंडर नशामुक्ती अभियान हे सतत सुरू राहील. यामध्ये जर नशा करणारे कोणी आढळले, कुठले अंमली पदार्थ विकणारे कुठे आढळले, तर तुम्ही आमच्या 112 नंबरवर 24 तास नंबर सुरू असतो, त्याच्यावर संपर्क करून आम्हाला माहिती देऊ शकता. तिथे येऊन आम्ही कायदेशीर कारवाई करू. आम्ही आमच्या लेवलवर माहिती गोळा करून कंटिन्युअली कारवाई करतच असतो, परंतु जोपर्यंत जनतेचा यामध्ये सहभाग राहणार नाही तोपर्यंत ते अभियान तळागाळापर्यंत पोहोचणार नाही. याकरिता मी सर्व हुडकेश्वरवासियांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आज तुम्ही आमच्या अभियानामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सामील झाले त्याकरिता. Say no Say no!
drugs! No drugs!
वंदे भारत माता की.